प्रत्येकच आईवडील सतत आपल्या मुलांबद्दल एक विचार करत असतात की आपण आयुष्यात जेवढी मेहनत केली, जेवढा त्रास आपण भोगला, हे सर्व आपल्या मुलाच्या वाटेला येऊ नये. आपले मूल खूप शिकावेत, त्यांनी चांगली नोकरी करावी म्हणून हे बिचारे वेडी आशा घेऊन शहरात असेल ते काम करतात किंवा कापड गिरणीवर काम करतात. इतर कुठल्याही ठिकाणी म्हणजेच ग्रामीण भागात असतील तर शेतात राबराब राबतात व त्यांच्या जोडीला आई पण तेवढीच महत्त्वाची भूमिका बजावते. तिला वाटते की खरंच माझा मुलगा खूप शिकावा असं म्हणून ती पण चार पाच घरची धुणी भांडी किंवा शेतात दिवसभर काम करते. जो तो रात्रंदिवस काम करून आपल्या मुलांना लहानाचं मोठं करताना दिसतो. ते आपल्या मुलाला शाळेत घालतात, त्याला चांगले शिक्षण मिळावे, त्याला चांगले कपडे मिळावे यासाठी आपल्या जीवाचं रान करतात. अशातच त्यांचं आयुष्य जातं. मुलं शिकतात, कॉलेजला जातात व आपल्या आईवडिलांच्या मेहनतीच्या पैशावर तो मुलगा बूट, नवीन कपडे असे ऐशोआराम जीवन जगतो. बिचारे आईवडील पण तेच स्वप्न पाहतात की आपल्याला कितीही मेहनत करावी लागली तरी चालेल, पण आपल्या मुलाचं जीवन चांगले जायला पाहिजे, मुलं चांगली शिकली पाहिजे, नोकरीला लागले पाहिजे. मुलं पण चांगले शिकतात, नोकरीला पण लागतात, तेव्हा आईवडिलांच्या मनाला कुठेतरी शांतता मिळते. आपल्या मेहनतीला फळ आले असे त्यांच्या मनाला वाटत राहतं. आता आपला मुलगा शिकला, नोकरीला लागला, आता त्यांना उत्सुकता असते त्याच्या लग्नाची. मग त्याच्या शिक्षणायोग्य मुलगी पाहून आपल्या मुलाचे ते लग्न करतात. मग आता आईवडिलांना जग जिंकल्यासारखं वाटतात. थोडे दिवस सर्व काही नीट व्यवस्थित चालत राहतं, परंतु इथून तर खरं आयुष्याशी संघर्ष करायची वेळ आता ते म्हातारे झालेल्या आईवडिलांवर येते. कारण घरात सूनबाई आल्यावर मग नवीन नऊ दिवस चांगले जातात. मग सुरुवात होते लहान लहान गोष्टीवरून सासा सुनांमधील भांडणाची. सुनेला मग ते म्हातारे बिचारे घरात सहन होत नसतात. मग मुलगा आईवडिलांनी एवढी मेहनत करून आपल्याला इथपर्यंत पोहोचवले व आपल्याला कधीही दुसऱ्याच्या शेतात कामाला पाठवलं नाही, हे सर्व बायकोच्या प्रेमापोटी एका क्षणात विसरतो आणि आईवडिलांना वृद्धाश्रमात पाठवण्याचा निर्णय घेऊन टाकतो. मुलाच्या बायकोला तर खूप आनंद होतो की म्हातारे म्हातारी वृद्धाश्रमात जाणार म्हणून एखादा किल्ला सर केला असं तिला वाटत राहते. परंतु त्या आईवडिलांनी रात्रंदिवस जीवाचं रान करून मुलाला शिकवलेलं असतं, इथपर्यंत पोहोचवलेलं असतं आणि तोच मुलगा आता त्यांना वृद्धाश्रमात पाठवण्याच्या गोष्टी करतोय याचा विचार करून त्या म्हाताऱ्या आईवडिलांचं मन काय म्हणत असेल, किती दुःख होत असेल त्यांच्या हृदयाला, तरी ते बिचारे आईवडील वृद्धाश्रमात जायला तयार होतात. खूप जड अंतःकरणाने वृद्धाश्रमाची वाट धरतात. त्यांना आश्रमात जाताना खूप दुःख होतं, परंतु आपण वृद्धाश्रमात राहून जर आपला मुलगा सुखी राहत असेल तर ते पण ते करायला तयार असतात.
किती त्याग करतात ते आपल्या मनाचा, फक्त आपल्या मुलांसाठी, मुलांच्या सुखासाठी आई वडील काही पण करायला तयार होतात. परंतु मुलांना असं करताना जरा पण दुःख होत नसेल का? बायकोच्या प्रेमापोटी तो खूप आंधळा झालेला असतो. मी तर म्हणेन आपली संस्कृती काय आणि आपण काय आज आई वडिलांसोबत कसं वागतोय याचा विचार करायला हवा. पूर्वी एकत्रित कुटुंब पद्धती असायची. लहान मोठे करून वीस पंचवीस माणसं घरात राहायची. दिवसभर घरातली कामं पुरायची. आता ती संस्कृती कुठेतरी लोप पावताना दिसत आहे. प्रत्येकजण आता आईवडिलांना वेगळं ठेवून नवरा बायकोचा संसार म्हणजे राजा राणीचा संसार करून पाहत आहे. परंतु हे लक्षात घेतलं पाहिजे, आपलं काही अस्तित्व नाही. जे काही आहे ते सर्व आपल्या आईवडिलांच्या कर्तृत्वामुळेच आहे आणि आपण ज्यांच्यामुळे आज इथपर्यंत आहोत त्यांनाच वृद्धाश्रमात पाठवून काय मिळणार आहे? राजा राणीचा संसार करू शकतो याचा विचार केला पाहिजे. आई वडिलांच्या उतार वयात आपण आधार बनलं पाहिजे. परंतु दिवसेंदिवस वृद्धाश्रमाची संख्या वाढत चालली आहे. कारण की आजच्या परिस्थितीत आई वडिलांना सोबत ठेवण्याची कुणाचीच इच्छा दिसत नाही. मी असं अजिबात नाही म्हणत की सर्व मुलं सारखी असतात, परंतु आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवणाऱ्याची संख्या पण काही कमी नाही. वृद्धाश्रमात जर आपण गेलात तर त्या म्हाताऱ्या आजी आजोबांचा तो निरागस चेहरा पाहून आपल्याला रडायला येईल. त्यांच्याशी आपण गप्पा गोष्टी ऐकल्यावर कळतं की एका बाबांचा मुलगा डॉक्टर, कुणाचा इंजिनियर तर कुणाची मुले परदेशी नोकरी करतात. येतात वर्षातून एकदा भेटायला. बाकीचे महाशय तर त्यांना वृद्धाश्रमात जसे टाकून जातात तसे कधी भेटायला येत नाही. काय म्हणत असेल हो त्या म्हाताऱ्या आईवडिलांचं मन? लहानपणी हेच आईवडील आपलं पोरगं शाळेतून उशिरा घरी आलं नाही म्हणून सर्व गाव पालथं घालायची मुलाला शोधण्यासाठी. एक तास जरी उशीर झाला तर मुलाला घरी येण्यासाठी त्या आईवडिलांचं मन लागत नव्हतं. आणि आज पोरगं मोठं झाल्यावर आईवडिलांना ढुंकूनसुद्धा पाहायला येत नाही. खूप वाईट वाटतं हे सर्व पाहून. काही मुलं ठेवतात आईवडिलांना घरात, पण त्यांच्या म्हातारपणात त्यांना नीट दिसत नसल्याने रात्री अपरात्री बाथरूमला जाण्यासाठी मुलाला उठवतात आणि मुलाला त्या गोष्टीचा खूप राग येतो. रात्री उठायची कटकट नको म्हणून ते मुलं त्या म्हाताऱ्या आईवडिलांना रात्री पोटभर जेवणसुद्धा देत नाही, कारण त्यांना रात्रीचा त्रास होतो म्हणून. खरंच खूप दुःख होतं हे सर्व पाहिल्यावर. चार पाच दिवसापूर्वी एक वर्तमानपत्रात बातमी वाचली की सोसायटीमध्ये आजी वारली होती. तिचा मुलगा व मुलगी परदेशात नोकरी करतात. त्यांना जेव्हा आजी राहत होत्या त्या ठिकाणच्या शेजारी राहणाऱ्या लोकांनी त्या मुलाशी संपर्क केला असता त्यांनी सांगितलं की आमच्याकडे वेळ नाही, तुम्हीच त्यांचा अंत्यसंस्कार करून टाका. काय म्हणावं या अशा लोकांना? आपली संस्कृती काय आणि आपण वागतो कसं याचे आत्मचिंतन करायला हवं. आपल्यासाठी आपल्या आईवडिलांनी किती वाईट दिवस काढले असतील हे आपण विसरू नये. आईवडिलांना वृद्धाश्रमात पाठवण्या अगोदर दहा मिनिट शांत डोक्याने विचार केला तर आपल्या लहानपणी त्यांना आपल्यासाठी काय त्रास सहन केलाय तो आठवून बघा. नक्कीच आपलं मन परिवर्तन होईल. बायकोला पण समजावून सांगा की आपण आईवडिलांसोबत जे करतोय किंवा करायला जातोय हे योग्य नाही.
नक्कीच असं केल्याने याच्यातून मार्ग निघेल व आपल्या आईवडिलांना देवासमान वागणूक द्या. त्यांच्या उतार वयात त्यांची खूप काळजी घ्या. आईवडिलांची सेवा केल्याने पुढचे येणारे दिवस तुमचे नक्कीच चांगले येतील. नाहीतर आईवडिलांना वृद्धाश्रमात टाकून जर कुणी आनंदात राहण्याचा प्रयत्न करत असेल तर हे खूप चुकीचं आहे. असं करून आपल्या आयुष्यात आपण कधीच सुखी राहणार नाही एवढं मात्र नक्की आहे. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्की करा. धन्यवाद.